इकडे निशांत बिरजे, युवराज वांद्रे, श्रद्धा आणि सिद्धार्थ राठोड, सिद्धार्थ राठोड या मंडळींनी खूप मेहनत केलेली आहे. आजची कुस्ती लावून देण्यासाठी अमोल पाटील, आपल्या इकडे ग्राफिक डिझायनर म्हणून लाभलेले सिद्धार्थ राठोड आणि फोटोग्राफर्स म्हणून लाभलेले युवराज वांद्रे, निशांत बिरजे आणि एल ई डीचं आपण जे काम पाहताय हे उत्तमपणे केले.
हरेश तरे पैलवान हरेश तरे ठाणे आणि पैलवान भाऊ गोंधळे नाशिक. भाऊ गोंधळे महाराष्ट्र चॅम्पियन राहिलेले आहेत. ओपन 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 मधून भाऊ गोंधळे नाशिक हे महाराष्ट्र चॅम्पियन राहिलेले आहेत. काळ्या नाशिक महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध हरेश तरे ठाणे. पैलवान हरेश तरे चॉकलेटी कोण काढणार?
आतमध्ये जावा, चला चला.
मधून आहेत ओपन मधून महाराष्ट्र चॅम्पियन असलेले भाऊ गोंधळे नाशिक.
उडू दे धुरळा ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं.
हरेश तरे ठाणे विरुद्ध पैलवान भाऊ गोंधळे नाशिक यांच्यामध्ये चालू असलेली ही लढत. यानंतर देवेश पवार आणि मोनिश चौधरी तयारीत राहावे. यानंतरची जी कुस्ती आहे ती देवेश पवार विरुद्ध मोनिश चौधरी. आणि आता चालू असलेली कुस्ती पैलवान हरेश तरे विरुद्ध पैलवान भाऊ गोंधळे. जबरदस्त असा पलटी डाव मारलेला आहे, खतरनाक, जबरदस्त जबरदस्त. पहिल्यांदाच बघायला बघायला मिळाला डाव. भाऊ गोंधळी महाराष्ट्र चॅम्पियन दोन मिनिटात कुस्ती संपवलेली आहे. काली कालीजंग हा डाव मारून त्यांनी विजय मिळवलेला आहे.
मी विनंती करतोय या कुस्तीचं पारितोषिक देण्यासाठी सन्माननीय अध्यक्ष विलास बिरजे साहेब यांना विनंती करतोय. पवार पुणे विरुद्ध मोनीश चौधरी मुंबई.